नमस्कार, माझं नाव विलास प्रभाकर खंदारे.
मी हेमंत खंदारे.
माझे नाव बसवराज कृष्णाप्पा करेनावर.
शेती माझ्याजवळ द्राक्ष शेती तीन एकर आहेत. यासाठी मी आज अभिमान वाटावा असा Eicher कंपनीचा Tractor विकत घेतला आहे. आज एक नसून मी दोन Tractor विकत घेतले आहे. माझ्या काकांसाठी पण तो घेतलेला आहे. या गोष्टीचा अभिमान वाटतो. या कंपनीने आतापर्यंत बऱ्याच वर्षापासून Tractor दिलेले आहेत, शेतीसाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. आज त्याचा एक नवीन आविष्कार दोनशे ऐंशी हा जो Tractor लॉन्च झाला आहे तो Tractor द्राक्ष शेतीला परत एक चांगलं जीवन देणारा Tractor ठरणार आहे. आतापर्यंतचे अनेक आम्ही Tractor वापरलेत, परंतु यात नवीन काही ज्या गोष्टी आहेत ॲड केलेल्या किंवा ज्या प्लस केलेल्या त्यांनी म्हटलेल्या आहे त्या खऱ्या आणि योग्य उतरलेल्या आहेत असं मला वाटतं. याचा डेमो जेव्हा बघितला त्यावेळेस डेमोच्या वेळेस Tractor मध्ये असणाऱ्या ज्या काही नवीन बाबी अनुभवायला मिळाल्यात त्या म्हणजे Tractor मध्ये असणारे जे ताकद आहे, त्याचबरोबर Tractor ची जी वापरण्याची किंवा टर्निंग रेडियस आपण ज्याला म्हणतो तो भाग एक त्याच्यात चांगला आहे. स्प्रेइंगच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर द्राक्ष शेतीला वरदान ठरणारा हा Tractor का म्हणावा लागेल, कारण लोडचा जो प्रॉब्लेम येतो किंवा मशिनरीच्या वेळेस ज्या ड्रॉपलेट्सचा प्रॉब्लेम येतो, स्प्रेइंगच्या वेळेस जो प्रॉब्लेम येतो, आर पी एमचा जो लो आर पी एमचा प्रॉब्लेम येतो, सगळ्यात कमी लोडचा तो आर पी एमचा प्रॉब्लेम याच्यात सॉल्व्ह केलेला असून हा Tractor खरंच द्राक्ष शेतकऱ्यांसाठी एक चांगला मदतगार सिद्ध होणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी एक नव्हे या ठिकाणी दोन Tractor बुकिंग केले नसून आज मी खरेदी करून माझ्या घरी शेतावर घेऊन जात आहे. धन्यवाद.
मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझी शेती पाच एकर आहे. मी पूर्व वंशपरंपरा शेत शेती करतो. या Tractor बद्दल मला वीस पंचवीस वर्षापासून याची माहिती आहे. Eicher हा भारतातील पहिला Tractor निर्मिती झालेला Tractor आहे. याच्यापासूनच आयशरपासूनच सर्व Tractor ची निर्मिती झाली आहे. ह्या Tractor चा P T O, gear box आणि याची चालण्याची क्षमता, डिझेल पॉवर याच्यात सर्व एकदम टेक्नॉलॉजी खूप सुंदर आहे. माझ्याकडे अनेक Tractor असताना सुद्धा मी याची खूप गुणवत्ता बघितली आणि आत्ता मी या समयाला दोन Tractor बुक करून आता आज आज या तारखेला घेतले आहे. माझ्याकडं भरपूर वर्षापासून गेले पंच्याहत्तरपासून द्राक्षाची शेती आहे. शेती आहे, बा भाजीपाला आहे, टमाटे व कारले, भोपळे हे सर्व पीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष शेतीमध्ये हा उत्तम प्रकारे फवारणी करू शकतो, ॲडजस्टमेंट करू शकतो. सहा बाय सहामध्ये, पाच बाय चारमध्ये, कडाला साईडला वळवण्यासाठी त्याचा पॉवर पी टी ओ कमी जास्ती होत नाही आणि फवारणी करताना एकसारखी चारी कोपऱ्यांना लागते, म्हणून हा Tractor सर्वात करून चांगला आहे. मी याचा डेमो घेतला आहे, बऱ्याच वेळी एक एक वर्षापासून याच्या ऑब्झर्वमध्ये होतो. हा Tractor बघितला आहे, मी स्वतः चालवलेला आहे आणि ह्या ट्रॅक्टरमुळे माझी शेतीचं उत्पन्न बी वाढलं आहे. या शेतीपासून मशागतीसाठी ह्या ट्रॅक्टरनी कुठलीही अडचण आली नाही. सर्वात महत्त्वाचं याच्यात डिझेल डिझेलची बचत झाली आली झालेली आहे. आणि हा Tractor मला आवडल्यामुळे तुम्ही पण घ्या आणि लोकांना पण सांगा की याचा डेमो घ्या, प्रत्यक्ष चालून बघा आणि मगच खात्री करा. मी केली आहे, तुम्ही पण करा.
माझं द्राक्ष शेती एकूण पंचवीस एकर आहे. माझ्याकडं सर्व प्रकारचे Tractor आहेत, सर्व कंपनीचे Tractor आहेत, तरी पण ते एव्हरेज न देत नसल्यामुळं मी दोन ऐंशीचं हे Tractor काय आहे ना, हे Tractor मी चॉईस केलेलं आहे. आणि माझ्यात डेमो घेऊन स्वतः मी चारशे लिटरचा चिमा वापरून एव्हरेज काढून ते ॲक्सिलेटर वगैरे ड्रॉप होत नाही, एक आड एक पट्ट्याला वळतंय गाडी, एक नंबर आहे. बसण्यासाठी व्यवस्था पण चांगली आहे आणि टर्निंग पॉईंट पण एक नंबर आहे आणि पी टी शाफ्टचं पण रिलेशन जास्त आहे. त्यामुळे हे Tractor मला आवडलेलं आहे. आज मी हे Tractor घेतलेलं आहे. तरी माझ्या मित्रांनी, आ, सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बंधूंनी हे Tractor आवर्जून घ्यावं. ते पण मायलेज व्यवस्थित आहे, त्याचं एव्हरेज भरपूर आहे, म्हणून भविष्यात एव्हरेजची गरज आहे. एव्हरेज नसल्या कारणामुळे दुसरे Tractor घेऊ नये, तरी हे एव्हरेज जास्त आहे, तरी सगळ्यांनी हे Tractor वापरावे अशी माझी विनंती आहे शेतकऱ्यांना. ह्या Tractor ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं इंजन एक नंबर आहे. हे, हे Tractor वळवताना त्यांना अगदी व्यवस्थित जाते. ह्या ह्याचं पेरपाटचं खर्च कमी आहे. शोरूमला फोन केल्या केल्या दोन तासामध्ये याचा काहीतरी प्रॉब्लेम आला तर सॉल्व्ह करून जातात, ह्याची मला पूर्ण गॅरंटी आहे.